Hello friends, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मार्केटमध्ये मिळणारा khamandhokla घरच्या घरीच. सो आपण कृती सुरू करूया. त्यासाठी मी 2 वाटी बेसन छान गाळून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला भिजवताना कुठलीही गुठळी येणार नाही आणि त्याचा त्रास होणार नाही. 2 वाटी बेसनाला आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 3 चमचे साखर आणि 1 चमचा लिंबूसट घालून छान मिक्स करून घेणार आहे. ती विरघळून झाल्यावर आपल्याला त्या बेसनात ॲड करायचं आहे. टोटल आपल्याला पूर्ण बेसन कन्सिस्टन्सीसाठी 1 ते 1.25 वाटी आपल्याला पाणी लागतं बेसन भिजवायसाठी. ह्याला आपल्याला कमीत कमी एक 5 ते 7 मिनटं छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला लागेल तसं पाणी ॲड करून तुम्ही भिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मी एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि मिरचीचे तुकडे आणि 1 चमचा मीठ घालून घेणार आहे. सोबत 3 मोठे चमचे मी तेलसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला प्रमाण असंच फॉलो करायचं आहे, तेव्हाच तुमचा ढोकळा जाळीदार तयार होतो. सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतरही तुम्हाला परत 5 ते 7 मिनटं छान फिरवून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ढोकळा शिजवायला ठेवणार त्याच वेळेला तुम्हाला 1 चमचा त्याच्यात सोडा घालायचा आहे आणि छान फेस येवेस्तोवर आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये किती छान फुलला आहे आपलं बॅटर. छान ग्रीस केलेल्या एका भांड्यामध्ये आपल्याला ते ओतायचं आहे. साधारण असं भांडं घ्यायचं की ज्याच्यामध्ये आपण अर्ध बॅटर आपलं टाकणार तेव्हा ते वर येऊन फुलणार आहे. असं बॅटर तुम्ही जसं बघताय व्हिडिओमध्ये तसंच तुम्हाला भांडं यूज करायचं आहे. आणि याला कमीत कमी 20 ते 25 मिनटं आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. त्याच्या साईडला मी एक छोटीशी फोडणी तयार करून घेणार आहे, जी आपण वरून ओतणार आहोत. तेलामध्ये मोहरी जिरं घातलं, ते तडतडलं की छान मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत आणि 1 वाटी पाणी घालणार आहोत आपण. त्यामध्ये आता 2 ते 3 चमचे साखर, तुम्हाला कमी जास्त हवं असेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा कमी करू शकता. थोडंसं मीठ आणि थोडंसं मी चवीसाठी सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे, तुम्ही स्किपही करू शकता. 1-2 मिनटं ही फोडणी झाली की आपण ही साईडला काढून ठेवणार आहोत थंड करायला. आता बघू शकता 20 मिनिटांनंतर आपला ढोकळा खूप छानपैकी तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला आता व्हिडिओतच दिसत असेल किती स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. तुम्ही ही जर रेसिपी एक्झॅक्ट फॉलो केली तर तुमचाही ढोकळा असाच तयार होणार आहे. आता आपण तयार करून घेतलेली फोडणी आणि त्याचं पाणी त्याच्यावर घालणार आहोत. तुम्ही आता व्हिडिओत बघू शकत असाल किती बाउन्सी झालेला आहे आपला ढोकळा. अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरच्या घरीच मार्केटसारखा किंवा त्यापेक्षाही सुंदर ढोकळा घरीच तयार करू शकता. जर तुमच्या मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा तुमच्या घरी कुठलं फंक्शन असेल किंवा तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला घरी बोलवलं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच घरच्या घरी विदिन अ 15-20 मिनिट्स तुम्ही ही तयार करू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझे चॅनल चेकआउट करता पण सबस्क्राईब मात्र करत नाही, असं करू नका. भेटते नवीन रेसिपीसह, तो बाय.